डोळ्यात पाणी आणणारी एक छोटीशी गोष्ट. शंकरकाका आणि मोहिनी. एक दिवस शंकरकाका, एक वयोवृद्ध पोस्टमन, एका घराच्या दरवाजावर टकटक करत म्हणाले. "पत्र आलंय, घ्या बरं." आवाज ऐकून घरातून एका मुलीचा गोडसा आवाज आला, "थांबा जरा काका, येतेय मी." पण 5 मिनिटं झाली, कोणी बाहेर आलंच नाही. तेव्हा शंकरकाकांनी पुन्हा हाक मारली, "अगं मोहिनी, लवकर घे ना पत्र. अजून बरीच कामं बाकी आहेत. मी फार थांबू शकत नाही." पत्रावरती मोहिनीचं नाव होतं. त्या मुलीचा आवाज पुन्हा आला, "काका, जर खूपच घाई असेल तर पत्र दरवाजाखालून ढकलून द्या. मी येतेय, थोडा वेळ लागेल." शंकरकाका थोडे वैतागलेच आणि म्हणाले, "अगं नाही गं, रजिस्टर्ड पोस्ट आहे, सही घ्यावी लागते." सुमारे 10 मिनिटांनंतर दरवाजा उघडला. शंकरकाका रागाने काही बोलणारच होते, पण समोरचं दृश्य पाहून ते हादरून गेले. एक छोटीशी निरागस मुलगी, मोहिनी, समोर उभी होती, जिच्या एका पायाचा अभाव होता. ती एका काठीचा आधार घेऊन उभी होती. ती शांतपणे म्हणाली, "शंकरकाका, माझं पत्र द्या ना." काकांचं हृदय पिळवटून गेलं. त्यांनी गुपचूप पत्र दिलं, सही घेतली आणि निघून गेले. मोहिनी आपल्या घरात एकटीच राहत असे. आई या जगात नव्हती आणि वडील नोकरीसाठी बाहेरगावी राहत होते. सकाळ संध्याकाळ एक बाई येऊन घरकाम करत असे, पण दिवसभर मोहिनी घरात एकटीच असायची. काही महिन्यांनंतर शंकरकाकांचं आणि मोहिनीचं एक वेगळंच नातं तयार झालं. कधी तिचं पत्र येई तेव्हा शंकरकाका दारापाशी थांबून असायचे आणि मोहिनी काठी टेकत टेकत दरवाजापर्यंत यायची. एक दिवस मोहिनीच्या लक्षात आलं, शंकरकाका नेहमी नंगे म्हणजे अनवाणी पायाने येतात, बुटं नाहीत. पावसाळा सुरू झाला. एका पावसाच्या दिवशी शंकरकाका निघून गेल्यावर मोहिनीने दाराबाहेर त्यांच्या ओल्या पायांचे ठसे पाहिले. कागद ठेवून पायाचा नकाशा घेतला आणि दुसऱ्या दिवशी बाईकडून त्यांच्या मापाचे बूट मागवले. दीपावली जवळ आली होती. शंकरकाका मोहल्ल्यात सर्वत्र बक्षीस मागत होते. मोहिनीकडे काही मागायचं नाही असं मनाशी ठरवलं होतं, पण वाटलं भेट तरी घेऊ. काकांनी मोहिनीसाठी 5 रुपयांची एक चॉकलेट घेतली आणि दरवाजावर टकटक केली. "कोण?" मोहिनीने विचारलं. "मी गं शंकरकाका, तुझ्यासाठी काही आणलंय." मोहिनीने दार उघडलं. चॉकलेट पाहून ती आनंदी झाली.
थांबा काका, मीही काहीतरी देणार आहे तुम्हाला. ती घरात गेली आणि एक मोठा बॉक्स घेऊन आली. हे घ्या काका, माझ्याकडून दीपावलीचं गिफ्ट. शंकरकाका गडबडले. म्हणाले, मोहिनी, तू माझ्यासारखीच आहेस गं. मी कसं घेऊ हे? मोहिनी म्हणाली, काका, जर नाकारलं ना तर मी खूप उदास होईन. शंकरकाकांनी ते गिफ्ट घेतलं. डोक्यावरून हात फिरवून तिच्या आशीर्वाद दिला आणि म्हणाले, ठीक आहे गं. पण हे गिफ्ट मी घरी नेऊनच उघडेन हां. त्या रात्री घरी जाऊन त्यांनी तो बॉक्स उघडला आणि पाहिलं, एक सुंदर बुटांची जोडी होती. शंकरकाका थरथरले. डोळे भरून आले. इतकी छोटीशी अपंग मुलगी, पण इतकं प्रेम! दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्या पोस्टमन मास्टरकडे विनंती केली, सर, माझं ट्रान्सफर दुसऱ्या भागात करा. पोस्टमास्टरने विचारले, का? शंकरकाकांनी तो बॉक्स समोर ठेवला आणि सगळी गोष्ट सांगितली. सर, मोहिनीने माझ्या अनवाणी पायांना बूट दिले, पण मी तिला पाय कसे देऊ? त्या गल्लीत मी आता पुन्हा जाऊ शकत नाही. हे बोलून शंकरकाका ढसाढसा रडायला लागले. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर कृपया तिचं मूल्यमापन नक्की करा. शंकरकाका आणि मोहिनीसारखं नातं हीच खरी माणुसकी आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कथा पोहोचवा. धन्यवाद.